नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
उदगीर येथील ऐतिहासिक बुद्ध विहाराचे 30 जुलै रोजी राष्ट्रपती मुर्मु यांच्या हस्ते होणार उद्घाटन. क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांची जिल्हाधिकारी कार्यालयातील पत्रकार परिषदेमध्ये माहिती. लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे उभारण्यात आलेल्या भव्य दिव्य अशा बुद्धविहाराचे उद्घाटन देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांच्या हस्ते 30 जुलै रोजी उदगीरमध्ये होणार असून त्यांच्यासमवेत राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हेही उपस्थित राहणार असल्याची माहिती क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी आज 22 जुलै रोजी दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली. महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांच्या हस्ते होणाऱ्या बुद्धविहार उद्घाटन सोहळ्यास राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, लातूरचे पालकमंत्री गिरीश महाजन आदींची उपस्थिती राहणार असल्याचे नामदार बनसोडे यांनी यावेळी सांगितले. या पत्रकार परिषदेवेळी माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, भदंत उपगुप्त महाथेरो, भंते पयानंद आदींची प्रमुख उपस्थिती होती.
उदगीर येथे एक ऐतिहासिक बुद्धविहार उभारण्यात आलेला आहे आणि त्यांचं उद्घाटन आपल्या देशाच्या राष्ट्रपती महोदयांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी होणार आहे आणि एक मोठी सभा सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून आपल्या जिल्ह्यासाठी अतिशय महत्त्वाचा तो कार्यक्रम आहे आणि आनंदाचा आणि अभिमानाचा सुद्धा तो कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून त्या महाराष्ट्राच्या दोन दिवसाच्या दौऱ्यावर येत असताना ते महाराष्ट्रातले कार्यक्रम करून मुंबईवरून त्या नांदेडला येतील आणि नांदेडवरून हेलिकॉप्टरने उदगीरमध्ये त्या पोहोचतील आणि हेलिकॉप्टरमधून आल्यानंतर पहिल्यांदा त्या बुद्धविहाराचं उद्घाटन त्या ठिकाणी होईल आणि पूजनीय व्यक्तींच्या उपस्थितीमध्ये तिथं बुद्धवंदना होईल आणि बुद्धमूर्तीची प्रतिष्ठान त्या ठिकाणी होईल आणि त्यानंतर ते उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानावरती एक मोठी सभा त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या सभेला मार्गदर्शन महामहिम राष्ट्रपती महोदया त्या ठिकाणी करतील.